रावेर तालुकाला भेट देण्याची संधी मिळाली, तो आज मी रावेर तालुक्याला आलो होतो. या ठिकाणी भारत निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार आपले सगळे विभागाचे जो अधिकारी निवडणूक प्रक्रियामध्ये सहभागी होणार आहे त्या सगळे वरिष्ठ अधिकारीची बैठक या ठिकाणी आयोजन करण्यात आली होती. या बैठकमध्ये पोलीस, महसूल, जिल्हा परिषद, नगरपालिका, कृषी, इतर विभागचे अधिकारी ज्यांचे आदेश आपण निवडणुकीमध्ये काढणार आहेत त्यांच्या कामासाठी, त्या सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली होती. या बैठकीमध्ये आपण विभिन्न प्रकारचे गोष्टीचा आढावा घेतला. त्याच्यामध्ये विशेषतः आपले जो मतदान केंद्राला तयार करून घ्यायचे आहे त्याची पूर्वतयारी कसं करायची आहे, मतदान यादीच्या संदर्भात कुठले तक्रार आहे का असा आढावा घेण्यात आला. मला एक गोष्टीचा आनंद आहे की आतापर्यंत कुठल्याही प्रकारची तक्रार मतदान यादीच्या संदर्भात या रावेर विधानसभा मतदारसंघात उपलब्ध नाही आहे. तिसरी गोष्ट होती की मतदार केंद्राची दुरुस्तीसाठी आपण 5 कोटी 17 लाख रुपये जिल्हाभरात उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्याचं काम ग्रामपंचायत आणि नगरपालिकाच्या माध्यमातून लवकरात लवकर सुरू होणार आहे आणि आचारसंहिता लागू होण्यापूर्वी त्या काम पूर्ण करण्याची सूचना देण्यात आलेली आहे. पोलीस विभागाला सूचना देण्यात आलेला आहे की आचारसंहिता लागू होण्याच्या पूर्वी जो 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 गोष्टी त्यांना प्रतिबंधात्मक कारवाईच्या हिशोबाने करणं अपेक्षित आहे त्या सगळे कारवाई ते आता पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामध्ये त्यांच्या आदरणीय पोलीस अधीक्षक महोदयांकडून जो जो सूचना आहे त्याच्या अंमलबजावणीसाठी ते करताय. त्या संबंधित विभागाला जो काही मदत आपल्या वतीने लागत असेल ते अतिरिक्त वाहन व इतर गोष्टी असेल त्या सगळे उपलब्ध करून देण्याची सूचना प्रांत आणि तहसीलदारांना देण्यात आलेली आहे. त्याबरोबर आपली जो रूट्स आहे, ज्या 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 मतदार पेटी ज्या मार्गाने जाणार आहे त्या सगळे रूटची ओळख करण्यात आलेली आहे. त्याची ते किती वेळ लागणार आहे त्याच्याबद्दल पण नियोजन करण्यात आलेली आहे. गाडीची पण एक मोठ्या संख्येमध्ये गाडी आपण शोध घेण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये जो गाडी आपण ड्युटीमध्ये लावण्यात आणणार आहे त्याची पूर्व तपासणी RTO आणि पर्यावरण विभाग आणि त्याबरोबर परिवहन विभाग आणि पोलीस विभागाचे संयुक्त विद्यमाने ते करण्यात येणार आहे. त्याबरोबर आपले जो प्रशिक्षणचा जो सत्र आयोजन करायचे आहे निवडणुकीच्या संदर्भात त्याच्या पण सूचना देण्यात आलेली आहे. त्या सगळ्या गोष्टी आपले कापसे साहेब फारच अनुभवी आहे आणि बिलकुल नियमानुसार सगळे प्रशिक्षण वेळेवर होईल. अचूक नियोजन या ठिकाणी आयोजन करण्यात यावा, या अचूक निवडणुकी या ठिकाणी व्हावा. आढावा मुक्त निवडणुकी ते प्रॅक्टिकल नाही आहे, परंतु लोकांना माहीत असलं पाहिजे की त्यांना काय काम करायचं आहे, कधी करायचं आहे, कसं करायचं आहे आणि त्यांना सहकार्य कोण करणार आहे. माझं काम मला करायचं असेल तर यांच्या सहकार्याने मला करणं अपेक्षित आहे. त्या सगळे जो आपल्याला पूर्वनियोजन आपण म्हणतोय त्या सगळे व्यवस्थित असणं पाहिजे. अचूक नियोजन व्हावं, म्हणजे कुठल्याही प्रकारची नियोजन प्रक्रिया निवडणूक प्रक्रियेमध्ये कुठल्याही प्रकारची चूक नसावा, त्याच्यासाठी सखोल नियोजन करण्याची सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. याबद्दल भारत निवडणूक आयोगांची सर्व सूचना या ठिकाणी तालुकामध्ये आपण अंमलबजावणी करतोय. याची सादरीकरण देवयानी यादवजींनी आपले सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी श्री श्रीकांत देशपांडे साहेबांना केलं होतं. त्या आदरणीय श्रीकांत देशपांडे साहेबांनी याची आढावा घेतली. त्यांनी कुठल्याही प्रकारची म्हणजे टीका टिप्पणी नाही केली. त्यांनी म्हटलं की व्यवस्थित आहे आणि पुढील काय काय करायचे आहे त्याच्याबद्दल 36 सूचना आपल्याला दिलेली आहे. त्या 100% सूचनाची अंमलबजावणी या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि या ठिकाणी जनतेला मी आश्वासित करतो की कुठल्याही प्रकारची निवडणुकीमध्ये अडचणी येणार नाही. EVM VVPAT वगैरेचे प्रशिक्षण व्यवस्थितप्रमाणे चालू आहे आणि कुठलेही गैरसमज कोणी निर्माण करू नये याबद्दल माझी विनंती आहे. याबद्दल सुमारे 10 पॉईंटची सूचना आदरणीय मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली होती. EVM VVPAT कसं म्हणजे विश्वस्त आहे आणि जगाने याला म्हणजे स्वीकारलेलं आहे. तर मी सगळे लोकांना याबद्दल विनंती करतो. सगळे राजकीय पक्षाची 3 बैठक घेण्यात आलेली आहे. पुढच्या 15 दिवसात अजून 3 बैठक घ्यावा असं मी याच्यामध्ये सांगितलं. मतदार यादी, आपलं मतदान केंद्र, सगळ्या गोष्टीबद्दल सखोल नियोजन करावं याबद्दल सूचना देण्यात आलेली आहे.